फॅमिली, कशा आहात तुम्ही? सगळे चांगलेच असाल अशी मी आशा करते. हे बघा, आज एवढं छान पिठलं केलं हिरव्या मिरचीचं, मस्त जास्त कोथमीर टाकून खूप भारी करते मी. को भज्यासारखं झालं. आणि हे कोबीची भाजी होय हिरव्या ठेशाची आणि हे चपात्या. हे बघा, माझ्यासाठी आत्ताच मी स्वयंपाक केला. ही साधी चपाती. हे बघा, मी आत्ताच स्वयंपाक केला. बघा कसल्या करते चपात्या, भारी, खूप भारी करते मी चपात्या. हे झाकून ठेवते. आणि आमच्या म्हातारीला हे बघा, हे बघितली का तुम्ही कधी? आवळ्याची चटणी होय हे, आवळ्याची चटणी खूप भारी लागते. एवढी आंबट गोड, गूळ टाकून मस्त चटणी केली ते मी. आता आमच्या सासूबाईला जेवायला देते. बघा, लावूच नका बरं गाणं अजिबात. मोठा काढून राहिली मी व्हिडिओ जरा तरी. तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा हो माझा व्हिडिओ प्लीज. हे पहा, आमच्या सासूबाईला देते नेऊन जेवायला. चपला घालू द्या. पाणी संपत आला आता, उद्या पाणी आणावं लागेल. दोन राहिले आमच्या पाण्याच्या. बघा कसं आहे वातावरण. आणि कपडे धुतले मी सकाळीच. हे बघा, प्लेट पडली बाई याची गाडीची. हे कशाला काढलं व? कपडा काऊन ठेवला तिथं? धुवायला ठेवला का तो? काय होय व, पाहिलं का कधी? हे बघा, कपडे धुतले, हिचे कपडे धुतले आणि गाऊन धुतली, आंघोळ बिंघोळ, तिचे कपडे बिपडे धुतले. बघा, दिसते का तुम्हाला? पे अगोदर, काय पाणी पित नाही एवढ्या लवकर? खा अगोदर. ते तांब्या भरून ठेवला मी तिथं, आणा. हे पहा, मी कपडे धुतले माझे, धुतलेच नव्हते किती दिवसाचे. ते टेम्पो आहे आमचा. आणि बेला कुठे गेली? अगो माय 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 माय. बघा कपडे आज किती धुतले मी, भरपूर कपडे धुतले आज. सकाळीच कपडे धुवायला लागली, चहा पिली आणि कपडे धुवायला लागली. आता मी गावला जाणार आहे. बघा कशी बाउंड्री आहे आमची. ए बाई, तिकडे कशाला जाते? बस ना, जेव ना आधी. काय हा करतं, कशाला जाते तिकडे तर? अगं बाई, जेवण मी आणतो ना पाणी, जेवण ते. हो तिकडं.
ऐकतच नाही म्हातारी, लय जिद्देलपणा करते. बघा इकडला कसा माहोल आहे, तुम्हाला दाखवतो. तरी तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा हो माझा. या म्हातारीसाठी तरी एक लाईक, एक कमेंट करा प्लीज. तिला बघा पा रुतते ना एवढं तिच्या बोच्याला असे फोडा फोडा आले, कारण माती आहे ना. हे प्लास्टर करणार आहे मी, थोड्या दिवसातच करणार आहे. एकदम तुम्हाला चांगलं दिसणार आहे, चोपडं गीर अंगण खूप छान करणार आहे. तिला तिचे पाय दुखतात हो. हे बघा टॅम्पू आणि तिचं चादर बी धुतलं. सगळे तिचे कपडे धुवायचे आहेत आणखीन भरपूर. एवढे धुतले आज मी कपडे तिचे, उद्या धुणार आहे आणखीन थोडे थोडे करून धुत असते. हे बघा टेम्पो आमचा आणि इकडला माहोल बघा आमचा. आणि बाई परांजपे साईड इकडली कसले बंगले आहेत, पण आपापल्या तोऱ्यातच राहतात, कोणी नाही आपल्याला बोलत चालत. तिथून बघतात खिडकीतून फक्त. काय करावं, आता मी गावला जाणार आहे आणि गावचे खूप सारे मोठे मोठेच व्हिडिओ काढणार आहे. मस्त सगळं कामं करताना काढायला लावील आणि धरायला लावील माझ्या बहिणीला आणि मस्त मस्त व्हिडिओ काढून दाखवील तुम्हाला. गावाकडचे खूप छान व्हिडिओ असतात. तर तुम्ही प्लीज मग लाईक, कमेंट, शेअर करा बापा. मग तुम्ही आता एवढीच माझी विनंती आहे. गावाकडचे खूप छान करणार आहे. आणि हे बघा कोणते झाड आहे तर सांगा बरं मला. एक मोहरीचं झाड निघालं आणि टमाटरचे झाडं निघाले बघा. हे गवत आहे ना, उपडा लागते बघ, फुलं पण आले या टमाट्याला. आणि हे टमाट्याचे झाडं आहेत, हे उपडा लागतात गाजर गवत. आमच्या इकडे याला गाजर गवत म्हणतात. हे बी टमाटरचं झाड आहे. टमाटरचं आहे का सांगा बरं? हो. आणि हे गवत निघालं व इथं लई, या गवताच्यानं जळून जाईन. काढतो हे गवत. आ नाही, टेम्पोचा व्हिडिओ काढू नको. याच्यातनी गवत आलेलं आहे. हे गवत असं उपडा लागतं. हे गवत कशाचं आहे काय माहीत, हे समजत नाही. हे बघा मोहरीचं झाड आणि ते पण कायचं होय झाड तर करावं लागते. हे सपा गवत काढायला लागते. पाणी जाते ना इथं, पाणी जाते म्हणून. हे बघा बोला ना मग काहीतरी तुम्ही पण. चांगलं चांगलं बोला ना. जरा मोठा व्हिडिओ काढत आहे. हा, द्या म्हातारीले पाणी द्या. हे बघा, आमचं हे संडाचं आहे ना, इथं बघा टाकी लावली. बरोबर तिकडे जाते पाणी. टाकी लावली. कसं केलं बघा. तरी तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा माझा व्हिडिओ प्लीज. सगळ्यांनी माझी विनंती आहे माझी. हम्म. अरे जाव ना. अ, क क क क काय कोको? हा काय पाहिजे व माय? अरे जेव ना बाई व, जेव ना. काहून अशी करत माय? प्लेट पडली तर कोणी उचलत नाही मायशिवाय, काहीच करत नाही. बघा, हे आमच्या म्हातारीची रूम बघा कशी आहे. सगळा पसारा आहे त्याच्यात. काय करा मग, पसाराच आहे. आणि काल नीट कपाट केलं मी. आता जेवण करतो, नाश्ता करतो. बघा कसलं ऊन तापत आहे. आता हे बघा, पाणी तापून ठेवलं आहे. आणि तुम्हाला माझा फ्रीज दाखवू का? हे बघा माझा फ्रीज कसं आहे. बघा, बघा कसं आहे, कसं आहे स्वच्छ. आणि वर बघा, वरही सामानच आहे भरून. आणि इकडे पातेले पातेले लावले, मिक्सर आहे, पातेले पातेले लावले. आणि हे गिरणी आहे. आणि <coughs> काल मी पूर्ण साड्याच्या घड्या केल्या. हे बघा, आता दिसणार नाही तुम्हाला, उघडता येत नाही मला, उघडताच येत नाही. काय करायचं बघा, नाही उघडता येत. थांबा. उघडता येत नाही गिरणीनं. ओ my बाई, उघडलं ते लावा लागते हो माय, नाही तर जाईल उंदीर. हे बघा, पसारा आहे, इग्नोर करा. बस एवढं दोन शब्द बोलून श संपवते. जय भीम, जय भारत, जय संविधान. बाय माय युट्युब फॅमिली, please like, comment, share करा. बाय.